जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्राम्हणगाव येथे आज शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत. उन्हाळी सुट्टीनंतर शासन निर्णयानुसार दिनांक 15 जून 2022 रोजी शाळा भरली. शाळेच्या पहिल्या दिवशी इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या विद्यार्थ्याचे स्वागत करून विद्यार्थ्यांचे मनोबल व शाळेविषयी आवड निर्माण होण्यासाठी मुलांना पुष्पगुच्छ देऊन गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंतर शाळेमध्ये शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक 2 इयत्ता पहिल्यांच्या मुलांचा प्रवेश निश्चित करण्यात आला व मुलांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मेळावा हा कार्यक्रम महाराष्ट्र शासन तथा मुक्ता फाउंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण महाराष्ट्रात राबवला. या कार्यक्रमाचा हेतू असा होता की कोविड-19 अर्थात कोरोनामुळं बऱ्याच म्हणजे जवळपास सगळ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे जे नुकसान झाले, जे मुले शाळेत नव्याने येणार आहेत त्यांचं ते शैक्षणिक नुकसान भरून निघावं. बालवाडीमध्ये जी मुलं होती ती गुणवत्तेपासून शाळेपासून दूर होती, तर त्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी शाळा, अंगणवाडी आणि पालक ह्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानानं हा कार्यक्रम शासनाने आयोजित केला होता. यामध्ये दोन मेळाव्यांचं आयोजन केलं होतं. एक शाळा पूर्वतयारी मेळावा प्रथम क्रमांक 1 जो उन्हाळ्यामध्ये घ्यायचा होता आणि दुसरा शाळा सुरू झाल्यानंतर. यानंतर विद्यार्थ्यांना एक विकास कार्ड नावाचं विकास पत्र मिळणार होतं. यामध्ये विद्यार्थ्यांचं उन्हाळ्यामध्ये असलेलं उंची आणि वजन, त्याचप्रमाणे 2 महिन्यानंतर त्याच्यामध्ये काय फरक झाला, मग तो फरक 6 मुद्द्यांच्या आधारे आपल्याला तपास होता. त्याचप्रमाणे विविध रंगांची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी, त्याचप्रमाणे परिसरात असलेले फळं, भाजीपाला या सगळ्यांच्या माध्यमातून ओळख हवी. आईला ह्या मुलांच्या विकासासाठी मदत करायची, मग कशी करायची? ते आई एखादं धान्य पकडत असेल तर धान्य त्यांना मोजायला लावणं, त्याचप्रमाणे धान्यामध्ये विद्यार्थ्यांना ABCD 1 2 काढायला लावणं, या माध्यमातून सुद्धा आई वडिलांनी आपल्या विद्यार्थ्यांच्या विकासाकडे लक्ष देणं अभिप्रेत होतं. त्याचप्रमाणे दर शनिवारी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा म्हणून लर्निंग बाय डुईंगच्या माध्यमातून आपण विज्ञानाचे प्रयोग घेत असतो. त्यामुळे we learn English हा खूप छान प्रभावी कार्यक्रम आहे आपला दर रेडिओवर जो दररोज प्रसारित होतो. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या इंग्लिशमध्ये खूप फरक पडलेला आहे. विद्यार्थी अस्खलितपणे इंग्रजी बोलतात, समजतात आणि त्याचप्रमाणे प्रश्नसुद्धा विचारतात. त्यामुळे पालकांनी दररोज विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणं खूप अभिप्रेत आहे आणि आवश्यक आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास होतो. दररोज पाठवल्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासामध्ये सातत्य राहतं, कुठले पाठ चालू आहेत आणि शाळेमध्ये नुसतं विद्यार्थ्यांना श्रवण, भाषण, वाचन, लेखनच नाही तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगळे उपक्रम शाळा सातत्यानं राबवत असते. त्यासाठी पालकांना नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना वेळेवर आणि दररोज शाळेमध्ये पाठवावं.